हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सर्वांना सुंदर दिवसाच्या सुंदर आणि खूप छान छान अशा शुभेच्छा. पुण्यामध्ये ना गेल्या आठवड्याभरामध्ये खूपदा असा जोरदार पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याचदा पाऊस इतक्या जोरात पडलेला होता की जागोजागी पाणीसुद्धा भरपूर साठलेलं होतं. त्यातलाच एक व्हिडिओ मी गॅलरीमध्ये जाऊन शूट केलेला होता, तो आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. दुसऱ्या दिवशी ना पाऊस निघून गेल्यानंतर थोडंसं ऊन पडलं होतं, तेव्हा मी नर्सरीमधून काही झाडांची आणि सुंदर अशा फुलांची शॉपिंग केलेली होती. तर त्याचा एक व्हिडिओ शूट केला होता, तो तुमच्यासोबत आज शेअर करते. मला ना पहिल्यापासूनच खूप सुंदर अशी झाडं लावण्याची आवड आहे. म्हणजे प्लांट्स गार्डनिंग ही माझी अत्यंत आवडीची हॉबी आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडे आपल्या गार्डनमध्ये, बाल्कनीमध्ये लावणे हा माझा अतिशय आवडीचा छंद आहे. कारण इतकं कलरफुल वाटतं ना, आणि नेहमीच आपण निसर्गाला जो वेळ देतो ना तो कधीच वेस्ट होऊ शकत नाही. म्हणजे निसर्गासोबत जो टाईम आपण स्पेंड करू ना तो अतिशय पॉझिटिव्हिटी आपल्याला देतो. म्हणून मला खूप आवडतं नवीन नवीन झाडे लावायला. आणि ना यावेळी मी जेव्हा नर्सरीतून ही झाडं आणली ना तेव्हा ते नर्सरीवाले काका मला म्हणाले की मॅडमजी इसको ना आप जल्दी मत लगा दीजिए, दो तीन दिन इसे सेटल होने दीजिए. म्हणजे आणलेली झाडं ना दोन तीन दिवस तशीच इतर झाडांसोबत तुम्ही ठेवून द्या पाणी वगैरे घालून, आणि जेव्हा ती सेटल होतील पूर्णपणे ना त्यानंतरच त्यांचे तुम्ही दुसऱ्या ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करा कुंडीमध्ये. म्हणून मग ह्यावेळी मी त्यांचं ऐकलं आणि झाडंसुद्धा खूप छान फ्रेश झाली. आता तीन दिवस झालेले आहेत. मी ना उद्या ह्यांना दुसऱ्या ह्याच्यामध्ये शिफ्ट करेल कुंड्यांमध्ये, तेव्हा तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. हे एक माझं मनी प्लांटचं झाड आहे जे अगोदर खूप मोठं होतं, पण नंतर त्यातला काही पार्ट हा खराब होऊन होऊन आता छोटू राहिले आणि ते सुद्धा आता छानपैकी ग्रो होतं आहे. ही सुंदर अशी तुळस आहे जी मला खूप आवडते आणि ते वृंदावनसुद्धा मी खूप आवडीने त्याच्यासाठी घेतलेलं होतं. आणि त्याबरोबरच मोगऱ्याची सुद्धा दोन झाडं आहेत माझ्याकडे. त्यांना आत्ता सध्या तरी फुलं नाही आहेत, पण सुरुवातीला खूप सुंदर अशी फुलं येत होती मोगऱ्याची. आणि ही गुलाबाची ऑफकोर्स सगळ्यात आवडीचं झाड आहे माझं गुलाब, रेड रोज आणि पिंकवाले.
बऱ्याचदा सुरुवातीला जेव्हा आपण नर्सरीमधून रोजेस आणतो, गुलाबाचं झाड, तेव्हा त्याला खूप सुंदर सुंदर अशी फुलं येतात आणि त्यानंतर काही महिन्यांनी त्याला गुलाबाची फुलं येणं बंद होतं. तर अशा वेळी काय करायचं, जे आपण वर्मी कंपोस्ट असतं ना ते सुद्धा तुम्ही खत म्हणून घालू शकता किंवा तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही थोडंसं शेणखतसुद्धा मातीमध्ये पॉटिंगमध्ये मिक्स करून तुम्ही ॲड करू शकता, त्याने सुद्धा खूप असा इफेक्ट येतो. अशी सुंदर सुंदर झाडं लावायला मला खूप आवडतं. सोबतच आज ना इथे सुट्टीचा दिवस होता तेव्हा मी यांची टिफिन बॅग वॉश करणार होते. तर टिफिन बॅग वॉश करताना ना बऱ्याचदा काय होतं की टिफिनमधून आता तरी आपण असे टिफिन वापरतो की ज्यातून स्मेल वगैरे काही येत नाही, परंतु बऱ्याचदा वॉश केली जात नाही ना, तर गरम पाणी, थोडंसं कम्फर्ट आणि थोडंसं आपलं जो रेग्युलर यूजची जी डिटर्जंट पावडर आहे ना ती आणि कोमट पाण्यामध्ये छानपैकी भिजवून घेतली ना टिफिन बॅग, मेहनत न करता खूप इझिली अशी वॉश होऊन जाते. मी नेहमीच अशा पद्धतीने ही टिफिनची बॅग वॉश करते. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की वापरून बघा. आणि थोडंसं एक दोन थेंब कम्फर्टचे असल्यामुळे ना तो स्मेल खूप छान राहतो आणि फ्रॅग्रन्स असं छान छान वाटतो आपल्याला. नाहीतर काय होतं बऱ्याचदा असा वास कुबट वगैरे येतो ना कपड्यांचा, तसा अजिबात होत नाही. तर मी इथे थोडा वेळ आहे ना गरम पाण्यामध्ये ही मिक्स करून चांगली पावडर भिजत ठेवणार आहे. आणि आता छानपैकी मी तिला वॉश करून घेतलेली आहे आणि पाण्यातून स्वच्छ पद्धतीने आतून बाहेरून काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता मी टिफिन बॅग स्वच्छपणे बाहेर गॅलरीमध्ये टांगणार आहे.
सो आता मी
आज ना आठवडे बाजार असतो आमच्या इथे, म्हणजे मी मोशीमध्ये राहते तिथे आठवडे बाजार असतो. तर आठवडे बाजारामध्ये मी काय काय खरेदी केलेली आहे भाजीची, जेणेकरून मला संपूर्ण आठवडाभर टिफिन असेल, कालवण असेल, डेलीच्या स्वयंपाकामध्ये जितक्या भाज्या लागतात त्यांची खरेदी केलेली होती. तरीसुद्धा मला खूप वेळ गेला म्हणून मी शॉर्टकटमध्येच आज खरेदी केलेली आहे. कारण मी बऱ्याचदा कालवणासाठी वगैरे आठवड्यातून अगोदरच प्लॅनिंग केलेलं असतं की कडधान्य वगैरे कालवणासाठी यूज करते, त्याच्यामुळे ते तीन ते चार दिवस मी कडधान्य हे कालवण बनवतच असते. आणि पालेभाज्या वगैरे जेवढ्या सीझनेबल असतील त्या जास्तीत जास्त खाण्याचा आपल्या डाएटमध्ये किंवा जेवणामध्ये, कारण पालेभाज्यांमध्ये जी जीवनसत्व असतात ती खूप गरजेची असतात आपल्याला. आज मी एक जुडी कोथिंबीरीची घेतलेली आहे, एक जुडी मेथीची घेतलेली आहे आणि ना सोबतच गवार, हिरव्या मिरच्या, सगळं जेवढं काही भाज्या मला मिळाल्या तेवढ्या मी घेतलेल्या आहे. इथे जी बिया असतात काळ्यावाल्यासारख्या त्या घेतलेल्या आहे अर्धा किलो आणि गवार पाव किलो घेतलेली आहे. याचं कालवणसुद्धा खूप छान लागतं काळ्यावालाचं. आणि इथे घेतलेले आहे घेवडा आणि फरशी, दोन्ही एकत्र झालेलं आहे. हे श्रावणी घेवडा असतो ना त्या शेंगा आहेत आणि फरशी आहे जी वेलीवरची फरशी असते ती. याचीसुद्धा सुकी भाजी खूप छान होते. आणि याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा,
ऑलरेडी माझ्या चॅनलवर फरशीची भाजीची रेसिपी अवेलेबल आहे, ती चेक करू शकता.
दोडका, दोडक्याचं सुद्धा सुकी भाजी खूप छान लागते, मस्त होते खूप. दोडका आमच्या दोघांचाही आवडीचा आहे, त्याच्यामुळे ज्या ज्या भाज्या गरजेच्या होत्या तेवढ्या मी खरेदी केलेल्या आहेत. थोडीशी इथे कमी तिखटवाली हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडेसे टोमॅटो, कांदे आणि बटाटे.
आणि ऋत्विज दोघांचीही खूप फेवरेट अशी भाजी आहे. सोबतच मी आठवड्याच्या कालवणासाठी थोडीशी मटकी मोड आणत असते. सोबतच हिरवे मूग असतात, छोले असतात आणि काळे चणे, हे तीन चार गोष्टी ह्या खूप पौष्टिक असतात. म्हणजे महिन्यातून आपल्याला जे कालवण आहे त्याच्यासाठी खूप उपयोगी.
खूप प्रोटीनयुक्त असं ब्रेकफास्ट स्प्राऊटचा होतो आणि डोसेसुद्धा उत्तम होतात.
अशा पद्धतीने मी माझं आठवड्याचं भाज्यांचं आणि कालवणाचं मॅनेजमेंट हे करत असते. तर तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला माझ्या गार्डनमधली झाडांची सफर आवडली की नाही ते सुद्धा मला कळवा. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.